आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत H M P V विषाणूबद्दल, जो सध्या भारतामध्ये काही ठिकाणी पसरत असल्याचं आढळून आलेलं आहे.
H M P V व्हायरसची प्रकरणे भारतात वाढतच आहेत. ताज्या आकडेवारीनुसार असे दिसून आले आहे की देशात आतापर्यंत सात लोक या विषाणूचे बळी ठरले आहेत. दरम्यान आता या व्हायरसने महाराष्ट्रातही धडक दिली आहे. या व्हायरसचे दोन रुग्ण हे नागपुरातही आढळून आलेले आहेत. आतापर्यंत तीन राज्यांमध्ये H M P V रुग्णांची पुष्टी झाली आहे. तथापि केंद्र सरकारचे म्हणणे आहे की रुग्णांमध्ये जरी वाढ झाली असली तरी कोविड सारखी परिस्थितीही उद्भवणार नाही. H M P V हा विषाणू दोन हजार एक साली नेदरलँड्समध्ये प्रथम शोधला गेला. संशोधकांना हा विषाणू मानवी श्वसनतंत्रात संसर्ग निर्माण करणाऱ्या रुग्णांच्या नमुन्यांमध्ये आढळला. मात्र तज्ज्ञांच्या मते हा विषाणू अनेक दशकांपासून अस्तित्वात आहे. सायन्स डायरेक्टरच्या माहितीनुसार या विषाणूची उत्पत्ती दोनशे ते चारशे वर्षांपूर्वी चिमणीद्वारे झाली होती, पण तेव्हापासून या विषाणूने स्वतःमध्ये अनेक बदल केले आहेत. आता या विषाणूमुळे चिमण्यांना संसर्ग होत नाही. मीडिया रिपोर्ट्सनुसार सोमवारी भारतात एच एम पी व्हीच्या सात रुग्णांची नोंद झाली आहे. यापैकी बँगलोर, नागपूर आणि तामिळनाडूमध्ये प्रत्येकी दोन आणि अहमदाबादमध्ये एक रुग्ण आढळून आला. देशातील एच एम पी व्हीचा पहिला रुग्ण हा बंगळुरूमध्ये आढळून आला होता. तीन वर्षाच्या मुलीला डिसेंबरमध्ये ताप आणि थंडी वाजत असल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण तिला एच एम पी व्हीची लागण झाल्याचं समोर आलं होतं. मात्र त्यातून ती पूर्णपणे बरी झाली असून तिला डिस्चार्ज देण्यात आला आहे. दुसरा रुग्ण हा तीन जानेवारी रोजी आढळून आला, ज्यामध्ये आठ महिन्यांचा मुलाचा समावेश आहे. या दोन्ही मुलांना यापूर्वी ब्रॉन्कोन्युमोनियाचा त्रास झाला होता आणि त्यांनी परदेशात प्रवास केला नव्हता. चोवीस डिसेंबर रोजी राजस्थानमधील डुंगरपूर येथील एका दोन वर्षाच्या मुलाला अहमदाबादमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सव्वीस डिसेंबर रोजी त्याला एच एम पी व्ही झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर नागपूरमध्ये एच एम पी व्हीचे दोन रुग्ण सापडले आहेत. तीन जानेवारी रोजी नागपूरमध्ये सात आणि तेरा वर्षांच्या दोन मुलांना नागपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, ज्यांना एच एम पी व्हीची लागण झाली आहे. विशेष म्हणजे नागपूर महापालिकेने या दोन्ही रुग्णांची एम्समध्ये पुन्हा तपासणी करण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान दोन्ही मुलेही बरी असल्याचे समोर आले आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सोमवारी सांगितलं की सरकार परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि काळजी करण्याचे कोणतेही कारण नाही. एच एम पी व्ही हा नवीन विषाणू नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार डब्ल्यू एच ओनी परिस्थितीची दखल घेतली आहे आणि लवकरच अहवाल आमच्याशी शेअर केला जाईल.
आपण जाणून घेऊ हा विषाणू नेमकी काय आहे, तो कसा पसरतो, त्याची लक्षणं कोणती आहेत आणि त्यापासून स्वतःचा बचाव आपण कसा करू शकतो. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. H M P V विषाणू नेमकी काय आहे? H M P V हा एक श्वसन संसर्गजन्य विषाणू आहे जो प्रामुख्याने लहान मुलं, वयोवृद्ध आणि कमजोर रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्यक्तींवर परिणाम करतो. तो श्वसन प्रणालीवर हल्ला करतो.
आता या H M P V ची लक्षणं कोणती आहेत ते आपण पाहूया. H M P V ची लक्षणं त्यामध्ये सर्दी, खोकला, ताप, श्वास घेण्यात त्रास, गळा खवखवणे, थकवा आणि अशक्तपणा जाणवणे. जर हे लक्षणं गंभीर स्वरूपात आढळली तर वैद्यकीय सल्ला हा नक्की घ्यावा लागेल. H M P V विषाणूचा प्रसार हा कसा होतो? हा विषाणू खोकल्याने, शिंकण्याने किंवा संक्रमित व्यक्तीच्या जवळच्या संपर्कामुळे पसरला जातो. विषाणू संसर्ग झालेला पृष्ठभाग जसे की दाराचे हँडल, मोबाईल फोन यावरूनही हा विषाणू पसरू शकतो. यावर असलेले प्रतिबंधक उपाय: सार्वजनिक ठिकाणी मास्क घालावा, वारंवार हात धुवा किंवा सॅनिटायझरचा वापर करावा, खोकताना किंवा शिंकताना रुमाल किंवा हाताचा कोपर याचा वापर करावा. श्वसन लक्षणे असणाऱ्या व्यक्तींपासून दूर राहा. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषक आहार घ्या. हा यावरील प्रतिबंधक उपाय आहे. सध्या H M P V साठी कोणताही विशिष्ट उपचार नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याने लक्षणांवर आधारित उपचार हे घेतले जातात. त्यामुळे योग्य उपचारासाठी वैद्यकीय सल्ला हा जरुरी आहे. मित्रांनो, H M P V विषाणूपासून घाबरण्याची गरज नाही, पण काळजी घेणं हे गरजेचं आहे. योग्य सावधगिरी आणि उपचारांनी यावर आपण सहज मात करू शकतो. H M P V विषाणूबद्दल स्वास्थ्यमंत्री जे पी नड्डा यांनी काय म्हटले ते आपण पाहूया.
वायरस के बारे में यह स्पष्ट किया है कि यह वायरस कोई नया वायरस नहीं है। इसकी पहचान सबसे पहले वर्ष दो हज़ार एक में हुई थी और कई वर्षों से ये विश्व भर में फैल रहा है। H M P V virus एक ऐसा वायरस है जो हवा के जरिए सांस लेते समय एक दूसरे में फैलता है। यह सभी आयु वर्ग के लोगों में संक्रमण का कारण भी बनता है। यह विशेष रूप से सर्दी और बसंत के मौसम के शुरुआती महीनों में अधिक देखा जाता है। चीन में जो H M P V virus के मामले पर हाल ही में आई रिपोर्ट्स पर स्वास्थ्य मंत्रालय ने Indian Council for Medical Research के साथ और National Centre for Disease Control के साथ और World Bank World Health Organization के साथ चीन सहित पड़ोसी देशों में स्थिति पर कड़ी निगरानी रखे हुए है। डब्ल्यू एच ओ ने भी स्थिति का संज्ञान लिया है और जल्द ही वो भी अपनी रिपोर्ट साझा करेंगे हमसे। I C M R, Indian Council for Medical Research और Integrated Disease Surveillance Programme I I D S P के साथ उपलब्ध सांस संबंधित वायरस के देशव्यापी डेटा को भी समीक्षा की जा रही है और भारत में किसी भी कॉमन रेस्पिरेटरी वायरल पैथोजन में किसी भी प्रकार की वृद्धि नहीं देखी गई।
में जॉइंट मॉनिटरिंग ग्रुप की बैठक चार जनवरी को आयोजित की गई थी और स्थिति का जायजा लिया गया है. देश के हेल्थ सिस्टम्स और सर्वेलेंस नेटवर्क्स किसी भी उभरते हुए हेल्थ चैलेंज के प्रति क्विक रिस्पांस देने के लिए सक्षम है और तैयार है. हम स्थिति का क्लोज मॉनिटरिंग कर रहे हैं, हम स्थिति का बहुत नज़दीकी से जायजा ले रहे हैं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.